नमस्कार, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला संकष्टी चतुर्थीची गोष्ट सांगणार आहे. पौराणिक व प्रचलित श्रीगणेश कथेच्या अनुसार एकदा देवता खूप संकटात सापडले होते. तेव्हा मदत घ्यायला ते भगवान शंकराकडे आले. तेव्हा त्यांच्यासोबत कार्तिकेय व श्री गणेशसुद्धा बसलेले होते. देवतांचे बोलणे ऐकून घेत भगवान शंकराने कार्तिकेय आणि शंकराला विचारलं की तुमच्या दोघांपैकी या देवतांच्या कष्टाचे निवारण कोण करू शकतो? तेव्हा कार्तिकेय व श्री गणेश दोघांनी या कार्यासाठी सक्षम आहे असे सांगितले. यावर भगवान शंकराने दोघांची परीक्षा घ्यायची ठरवली व सांगितलं, तुमच्या दोघांमध्ये जो सगळ्यात आधी पृथ्वी परिक्रमा पूर्ण करून येईल तोच देवतांची मदत करायला जाईल. भगवान शंकराने हे सांगताच कार्तिकेय आपले वाहन मोरावर बसून पृथ्वी परिक्रमा करायला निघाले. परंतु श्री गणेश विचारात पडले की ते जर त्यांचे वाहन उंदरावर बसून परिक्रमेस निघाले तर खूप वेळ लागेल. तेव्हा त्यांना एक मार्ग सापडला. श्री गणेश आपल्या स्थानावरून उठले व त्यांनी आपल्या आई वडिलांच्या भोवती 7 वेळा प्रदक्षिणा घातल्या व परत जाऊन आपल्या जागेवर बसले. इकडे परिक्रमा पूर्ण करून आल्यावर कार्तिकेय स्वतःला विजेता म्हणवू लागले. तेव्हा शंकराने श्री गणेशाला पृथ्वी परिक्रमा न करण्याचे कारण विचारले. तेव्हा श्री गणेश म्हणाले, आई वडिलांच्या चरणातच समस्त पृथ्वी आहे. हे ऐकून भगवान शंकराने श्री गणेशाला देवतांचे संकट दूर करण्याची आज्ञा दिली. अशा प्रकारे भगवान शंकराने श्री गणेशाला आशीर्वाद दिला की चतुर्थीच्या दिवशी जो कोणी तुझी उपासना करेल व रात्री चंद्राला अर्घ्य देईल त्याचे सगळे संकट दूर होईल. त्याचप्रमाणे सुखसमृद्धी वाढेल, पुत्र पौत्रादी धन ऐश्वर्य कसलीच कमी राहणार नाही. अशा प्रकारे आपली ही आजची कथा पूर्ण झाली. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची गोष्ट आवडली तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.